नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. बरेच दिवस ना मी कार्ड घेऊन आले ना मी राशी भविष्य घेऊन आले, त्यामुळे बरेच सारे लोक माझ्यावर नाराज आहेत. पण तुमच्या सगळ्यांची नाराजी काढण्यासाठी आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे राशीप्रमाणे लक्ष्मीपूजना दिवशी काय उपाय करायचा म्हणजे तुम्हाला तुमच्या राशीचं फळ चांगलं मिळेल, लक्ष्मीपूजनाचं तुमच्या सार्थक होईल, लक्ष्मी माता तुमच्यावर खुश होईल, विष्णुदेव तुमच्यावर खुश होतील, कुबेरदेव तुमच्यावर खुश होतील, गणपती बाप्पा तुमच्यावर खुश होतील. अशा आपल्या आपल्या राशीच्या करायच्या छोट्या छोट्या रेमेडी या मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आपल्या राशीच्या रेमेडी नक्की करा. घरात जर तुम्ही एका राशीची दोघं वगैरे असाल तरी सुद्धा दोघांनी त्या वेगळ्या वेगळ्या रेमेडी करायच्या. कुणीही कुणासाठी रेमेडी करायची नाही. ज्या लोकांना रेमेडी करण्या इतकं वय त्यांचं झालंय त्यांनीच करा. मुलासुरांच्या रेमेडी आईनं करत बसू नका, त्याचा काही एक फायदा होणार नाहीये. ज्याला हवंय त्यांनाच त्या रेमेडी करायच्या आहेत राशीच्या. तर तुमच्या 10 वर्षाच्या मुलाला हे सगळं जमत असेल तर तुम्ही त्याला देऊ शकता. जर तुमच्या 15 वर्षाच्या मुलाला सुद्धा अजून काहीच जमत नसेल तर तुम्ही त्याला नाही देऊ शकत. या प्रकारे तुमचा विचार तुम्ही करा, पण आईनं मुलासाठी वगैरे असं काही करायचं नाहीये. तर चला, सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. तर मेष राशीला काय करायचं आहे, लाल रंगाच्या मातीची पंती किंवा रंगीत पंत्या मिळतात लाल त्या, किंवा थोडासा तुम्ही लाल रंग पण त्याला देऊ शकता. लाल मातीचीही चालेल, डार्क लाल रंगाची पण मिळतात त्याही चालेल, कोणतीही चालेल. त्या पंतीमध्ये मोहरीचं तेल घालायचं, त्यात लवंगाचा जोडा घालायचा, 2 लवंग घालायच्या आणि दिवा प्रज्वलित करायचा, हळदी कुंकू फुल अक्षता दिव्याला व्हायचं आणि त्या दिव्यासमोर बसून त्या ज्योतीकडे बसूनच महालक्ष्मीचा जप करायचा. जप करू शकता, स्त्रीसूक्त म्हणू शकता, 108 वेळा जप करू शकता, 11 माळा जप करू शकता, अगर फोनला ऐकू शकता. मन चित्त सगळं दिव्याकडे पाहिजे आणि हे करायचं आहे. नंतर दुसऱ्या दिवशी हा दिवा आपल्या लक्ष्मी पूजनापुढं लावायचा. कुठं दिवा आहे? लक्ष्मी पूजन आपण जेव्हा करतो त्याच वेळी लावायचा आहे. शक्यतो त्यामध्ये तिळाचं तेल वापरा किंवा मग साजूक तूप वापरा, दोन्हीपैकी एक वापरायचं आहे आपल्याला, काहीही चालेल, दोन्ही जे परिस्थितीला आपल्याला परवडत असेल ते. तर ते ठेवायचं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा लक्ष्मीपूजनाचा दुसरा दिवस येतो त्या दिवशी त्याच्यातली लवंग काढायची, जळलेली नसेल, असेल शिल्लक त्यामध्ये व्यवस्थित लवंग, तर लवंग काढायची आणि एखादा तुमच्याकडं सिल्वरचा कॉईन असेल, नाही तर मग 5 रुपयाचा कॉईन, या दोघांची परत एकदा पूजा करायची, हळदी कुंकू फूल अक्षदा वगैरे वाहून सगळी. आणि घरामध्ये आपल्या छोटासा जो आपण मातीचा हे असतं, आपण आणतो सप्तधान्य भरायला मातीचा छोटासा, त्यामध्ये ते दोन्ही ठेवायचं आणि घराच्या उत्तर दिशेला ते ठेवून द्यायचं. आता ज्यांना ते नाही मिळणार त्यांनी आपल्या समृद्धी पॉटमध्ये हे दोन्ही ठेवायचं. चांदीचा कॉईन किंवा 5 रुपयाचा कॉईन आणि 2 लवंग हे राहिलेलं उत्तर दिशेला ठेवून द्यायचं. समृद्धी पॉटमध्ये तुम्ही ठेवलं तरी चालेल किंवा मग तुमच्या धनस्थानी ठेवलं तरी चालेल, कारखान्यात ठेवलं तरी चालेल, तिजोरीत ठेवलं तरीही चालेल. त्या दिवशी शक्यतो लाल वस्त्र घाला, लाल वस्त्र घालून पूजा करा, म्हणजे ही लक्ष्मी तुम्हाला या उपायामुळं मेष राशीला साक्षात लक्ष्मी आकर्षित करण्याची जी ताकद आहे, समृद्धी पॉटमध्ये ठेवू शकता तुम्ही, कशातही ठेवू शकता, तर ती तुम्हाला अतिशय महत्त्वाची आहे. आता जर या दिवशी तुम्हाला हे जमलं नाही करायला तर परत कधी करायचं आहे, तर परत पुढच्या अमावस्ये दिवशी सुद्धा तुम्ही ही रेमेडी करू शकता. पुढच्या अमावस्येच्या दिवशी आता आलाच काही तुम्हाला घोटाळा नाही करू शकलात या अमावस्येला, तर पुढच्या अमावस्येला सुद्धा ती करू शकता. त्याच्या पुढं 12 महिने त्याच्याकडे बघायचं नाही आपल्याला. आपल्याला दर शुक्रवारी किंवा पौर्णिमा अमावस्या याला फक्त धूपबत्ती दाखवायची आहे त्याला, तर त्या दिवशी सुद्धा तुम्ही करू शकता. याप्रमाणे मेष राशीला पैशाची कमतरता भासणार नाही. त्याचबरोबर मेष राशीनं ब्रेसलेट वापरणं अतिशय गरजेचं आहे. शनी ब्रेसलेट आपण नवीन तयार करत आहोत, कारण आता मेष रास पण शनीमध्ये आली, त्यामुळे 2च क्रिस्टलचं ब्रेसलेट चालणार नाही. त्यामुळे नवीन शनी ब्रेसलेट पण तयार करत आहोत आपण आणि या वर्षाचं राशी ब्रेसलेट पण तयार करत आहोत आपण. त्याचबरोबर तुम्हाला राशीचा कॉईन पण मिळणार आहे. म्हणून मेष राशीनं जरूर राशी ब्रेसलेट बुक करावं. चला, पुढची रास आली आहे. काय उपाय करायचे तुम्हाला, तर उपाय करायचे तुम्हाला वृषभ राशीला. वृषभ राशीनं काय करायचं आहे, एक पितळेची थाळी घ्यायची, अगदी आपल्या कुंचमच्या खालची थाळी असेल तरी चालेल, स्टील वापरू नका, फक्त तांब्याची घेतली तरी चालेल. आता एक थाळी घ्यायची आहे, त्यामध्ये संपूर्ण गुलाबाच्या पाकळ्या पसरायच्या आहेत आपल्याला छानपैकी. माता लक्ष्मीला जशा आवडतात तशा गुलाबाच्या पाकळ्या आपल्याला त्याच्यावर पसरायच्या आहेत आणि त्याच्यावर झेंडूच्या पाकळ्या पसरायच्या किंवा झेंडूची फुलं अशी लावायची आहेत आपल्याला. गुलाबाच्या पाकळ्या खाली ठेवून डिश मस्तपैकी अशी सजवायची आहे आपल्याला. त्याच्यामध्ये त्याच्या अगदी मध्यभागी मुठभर तांदूळ ठेवायचे अखंड आणि त्या तांदळावरच 2 चमचे साखर ठेवायचे, म्हणजे त्याचा असा डोंगर तयार होईल. आणि त्यावरती हे सगळं करत असताना माता लक्ष्मीचा जप मनामध्ये अखंड चालू पाहिजे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच तुम्हाला ही रेमेडी करायची आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये एक पंती ठेवायची, आपण जे ढेरी केलं ना त्या सगळ्याचं, त्याच्यावर एक मिठानं भरलेली पंती ठेवायची आणि त्याच्यावर वरती तुपाची पंती लावायची. तुपाच्या पंतीमध्ये थोडासा कापूर घालायचा आहे आणि आमंत्रित करत आहोत महालक्ष्मीला, याप्रमाणे तिला बोलवायचं आहे, माझ्या घरी स्थिर राहा, मी या या राशीची व्यक्ती, ही व्यक्ती हे काम तुझ्यासाठी करत आहे की जेणेकरून माझ्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, तुझं मी आगमन करत आहे, आनंदानं तू माझ्या घरी ये आणि स्थिर वास कर, अशी प्रार्थना करून नंतर हे म्हणावं. लक्ष्मीचा काहीही म्हणा, स्तोत्र म्हणा, मंत्र म्हणा, जे काही तुम्हाला येत असेल ते म्हणा, मोबाईलला लावा तेही चालेल. त्यानंतर दिवा बाजूला काढून ठेवायचा, मिठाचा दिवा आणि लावलेली पंती दुसऱ्या दिवशी बाजूला काढून ठेवायची आणि फुलं, साखर हे सगळं जे केलेलं आहे आपण ते सगळं पिंपळाच्या झाडाखाली टाकायचं किंवा मग पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायचं. दोन्हीपैकी एक करायचं आहे तुम्हाला. त्याचप्रमाणे जो आपला दिवा आणि हे आहे त्याच्या पुढं 11 शुक्रवार तीच पंती मिठाची आणि वरच्या पंतीमध्ये परत तुपानी जे काही सांगितलं आता त्याप्रमाणे 11 शुक्रवार पुढं जर केले तर घरामध्ये वृषभ राशीच्या माता लक्ष्मी स्थिर राहील असा हा राशीचा उपाय आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला ही राशी ब्रेसलेट वापरणं गरजेचं आहे. नवीन 26 साल हे अतिशय बेकार साल आहे, त्यासाठी तयार केलेली राशी ब्रेसलेट हे बुकिंगला सुरुवात झालेली आहे. तर वृषभ राशीला जर ब्रेसलेट हवं असेल तर त्यांनी वरती दिलेल्या नंबरवर फटाफट बुकिंग करायला सुरुवात करा. वरच्या नंबरवरती स्टेटस असतात, किमती, बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं समजत असतात. त्याचबरोबर जर तुम्हाला जमलं तर घरामध्ये जी तुमच्या बहीण असेल, बायको असेल, आई असेल, अजून कुणी असेल, त्यांना कुणाला ना कुणाला छोटासा चांदीचा दागिना किंवा गुलाबी वस्त्र हे त्या दिवशी तुम्ही जरूर घ्यावं आणि स्वतःही पूजेला बसताना गुलाबी वस्त्र जरूर घालावं. तर हे होतं आपलं वृषभ राशीचं की आपल्याला दिवाळीच्या दिवशी हे करायचं आहे. मला माहीत आहे थोडासा व्हिडिओ मोठा होणार आहे, पण माझा इलाज नाही त्या गोष्टीला, मी सांगतेय सगळं. पुढची रास येते ती म्हणजे कन्या रास. तर कन्या राशीला काय करायचं आहे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी? लक्ष्मीपूजनाच्या दिवशी शक्यतो हिरवे कपडे घालायचे आहेत. लक्ष्मीपूजनाच्या आधी आंघोळ करायची आहे, नवे कपडे घालायचे आहेत, त्यात थोडंसं कुठेतरी हिरवं असावं एवढं लक्षात घ्या. त्यानंतर लक्ष्मीपूजन आपलं सगळं करून झाल्यावर आपल्याला कन्या राशीला उपाय करायचा आहे, तो म्हणजे हिरवं कापड घ्यायचं आहे. त्यामध्ये 9 हिरव्या वेलची आपल्याला ठेवायच्या आहेत. प्रत्येकाला हळद कुंकू लावून जप करायचा आहे माता लक्ष्मीचा आणि त्यानंतर आपला लक्ष्मीपूजन संपूर्ण करायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते उचलायचं, हिरवं छोटंसं कापड घ्यायचं, ते उचलायचं, त्यातला छोटासा तुकडा घेतला तरी चालेल. त्या सगळ्या 9 वेलची ज्या आहेत त्या घेऊन आपल्या तिजोरीत, गल्ल्यात, कपाटात, तुम्हाला जिथं एखाद्या बँकचं पुस्तकं असतील, बँकेची कार्ड असतील, अशा ठिकाणी ठेवलं तरीही चालेल. कारण तुम्हाला घरामध्ये लक्ष्मी वर्षभर आकर्षित राहील जर हा उपाय कन्या राशीनं केला तर. त्याच प्रकारे सफाई कामगार जे असतात त्यांना वस्त्र किंवा मिठाई किंवा पैसे याचं काही ना काहीतरी दान करावं. कन्या राशीला राशी ब्रेसलेट वापरायची 2026 साली अतिशय गरज आहे. नवीन रूपात तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये अशा स्वरूपात नवीन राशी ब्रेसलेट आणि राशी ब्रेसलेट बरोबर कॉईन असं तयार केलेलं आहे. तर लवकरात लवकर बुकिंग करावं, म्हणजे जानेवारीपासूनच तुम्हाला ब्रेसलेट वापरता येईल. बाकी सगळी माहिती वरती दिलेल्या नंबरवरती असते. पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला लक्ष्मी आकर्षित करून घेण्यासाठी काय करावं, उपाय करायचा आहे. लक्ष्मी पूजना दिवशी प्रदोषकाळी आंघोळ करून नवे वस्त्र घालून हा उपाय करायचा आहे. घरातलं लक्ष्मी पूजन संपूर्ण करून घ्यायचं आणि नंतर हा आपापल्या राशीचा उपाय आपण करायचा आहे. काय करायचं आहे, पितळेची वाटी घ्या, चांदीची वाटी घ्या, किंवा आता तुम्हाला ही वाटी कुणाकुणाला आली असेल आपल्याकडची सिल्वर कोटिंगची, तर ही वाटी घ्या. अशी कोणतीही वाटी घ्या. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा गुलाबाच्या पाकळ्या भरा, म्हणजे अशी वाटी आहे यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या भरा, फूल नाही पाकळ्या भरा. त्यामध्ये पूजा भंडाराच्या दुकानात किंवा आपल्या घरात सुद्धा चंदन असतं, त्यातलं थोडंसं तोडा, चंदनाची एवढी एवढी काडी ही यामध्ये ठेवा. त्याच्यावरती याच्याच वरती म्हणजे याच्यात आपण आधी गुलाबाची फुलं ठेवली, त्याच्यामध्ये चंदनाची काडी ठेवली आणि याच्यावरती पंती लावायची आहे आपल्याला, म्हणजे याच्यात पंती ठेवायची आहे आपल्याला आणि देवाजवळ ठेवून महालक्ष्मीचा जप करायचा आहे. त्या दिवशी शक्यतो पिवळी वस्त्र आपण दान करायची आहे, घालायची पण आहेत आणि दान पण करायचे. आता यामध्ये लावलेला दिवा हा तुम्ही माता लक्ष्मीचा जप करून सिद्ध केलेला दिवा हा आपल्या प्रत्येक खोल्यांमध्ये 2 असो, 3 असो, 4 असो, 5-5 मिनिटं प्रत्येक खोलीमध्ये लाईट प्रज्वलित करून आणि एक धूप लावून ही वाटी सगळ्या ह्याच्यात फिरवायची आहे. घरातली संपूर्ण निगेटिव्ह ऊर्जा निघून जाईल आणि माता लक्ष्मीचं आगमन, फ्लो पैशाचा, व्यापार, नोकरी हे सगळं वाढायला सुरुवात होईल. तर या प्रकारे तूळ राशीनं करायचं आहे. आता तूळ राशीच्या नंतर येते वृश्चिक रास. कर्ज बाजारानं अगदी हे झालेली रास असती कायमच, कारण लक्झरी लाईफ जगायला फार आवडते आणि त्यासाठी कर्ज करायला सुद्धा फार आवडतं. वृश्चिक राशीला जर कर्ज असेल, ते फिटत नसेल, EMI फिटत नसतील, तेवढा पैशाचा फ्लो येत नसेल, तेवढ्या पगारात भागत नसेल, तर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेतलंच पाहिजे. त्यावेळी तुम्हाला जास्त काम येईल, जास्त पैसा येईल आणि कमी कर्ज फिटत जाईल तुमचं. असं अचानक कुठंतरी दोन कापूर घालून वगैरे कर्ज फिटतं ह्यातली मी नाही, किंवा माझ्याकडे तसले उपाय पण नाहीत, मी शिकले पण नाही. तर पूजा करताना आंघोळ करावी, आंघोळ करून लाल वस्त्र परिधान करावं आणि एक लाल दिवा घ्यावा, मातीची पंती घ्यावी आणि त्याच्यामध्ये तिळाचं तेल घालून ती आपल्या घरातल्या घरातच दक्षिण दिशेला ठेवावी. कारण कर्ज बाजार माणूस कधी होतं, जेव्हा आपल्यावर पितरांचे आशीर्वाद नसतात त्यावेळी कर्जा बाजारी आपण होत असतो. राकेश सोडून जर कुणी आपल्याला देत असेल कर्ज बाजार तर ते पित्र आहेत. त्यामुळं दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचं. त्याच्याच समोर जिथं घरातल्या घरात दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचंय तिथंच छोटंसं अजून लाल कापड घ्यायचं. त्या लाल कापडावरती गूळ ठेवायचा थोडासा, 11 लवंग ठेवायच्या, 11 कापराचे तुकडे ठेवायचे, भीमसेनी कापूर असेल अजून चांगलं. हे सगळं दिव्याच्या समोर ठेवायचं. रात्रभर दिवा विजेपर्यंत ते तिथंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी त्याच कापडामध्ये तो दिवा पण घालायचा, पाण्यामध्ये सोडून द्यायचं, नाहीतर पिंपळाच्या झाडाखाली नेऊन ठेवायचं. एवढं केल्यामुळं या वर्षी तुमच्या कामावर त्याचा चांगला परिणाम होईल, व्यापार धंदा वाढेल, लक्ष्मी घरामध्ये येईल, काम घरामध्ये येईल, त्यामुळं पैसा जास्त वाढेल, कर्ज फिटेल आणि शिल्लक राहील. हे करायचं आहे. त्याचबरोबर जर शक्य असलं तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली एक तेलाचा दिवा आणि स्मशानभूमीच्या आतमध्ये जायच्या आधीचा जो रस्ता असतो तिथं एक तिळाच्या तेलाचा दिवा म्हणजे पंती मातीची लावायला जमत असेल तर जरूर लावावी वृश्चिक राशीच्या माणसांनी. पुढची रास आहे धनुरास. तर धनुराशीनं पिवळे कपडे घालायचे आहेत लक्ष्मीपूजनाला आंघोळ करून. काही छोटंसं असेल नसेल तर रुमाल जवळ ठेवलात तरीही चालेल, असं काही हे नाहीये. तर काय करायचं आहे तुम्हाला, एक पिवळं कापड घ्यायचं आहे, चौकोनी आपल्या हाता एवढं एक पिवळं कापड घ्यायचं आहे. त्यामध्ये 11 हळकुंड घ्यायची आहेत अख्खी, थोडेसे चमचाभर धणे घ्यायचे आहे, चंदनाचं थोडंसं लाकूड घ्यायचं आहे, गुलाबाचं अत्तर त्या सगळ्याला लावायचं आहे, थोडासा कापूर त्यामध्ये टाकायचा आहे आणि सर्व साहित्य लक्ष्मी पुढं ठेवून 108 वेळा लक्ष्मी मंत्र, मग लक्ष्मी अष्टक, श्रीसूक्त जे शक्य असेल त्याचा मंत्र तुम्ही करायचा आहे. जे काही तुम्हाला यावर्षी हवं आहे, कुठनं पैसा येणार आहे, काम जादा हवंय का, नोकरीत प्रमोशन हवंय का, ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण झाल्याचं इमॅजिन तिथं बसूनच करायचंय, लक्ष्मी पुढं बसूनच. आणि त्यानंतर ती पोटली दुसऱ्या दिवशी सकाळी जी आपण ही पिवळ्या पैची पोटली तयार केली ती बांधून आपलं दुकान, आपलं घर, आपला गल्ला, आपला अजून काही तिजोरी या ठिकाणी वर्षभर ती ठेवायची आहे आणि दर शुक्रवारी तिला फक्त उदबत्तीनं ओवाळून आपल्या ज्या आशा अपेक्षा आहेत त्या सांगायच्या आहेत. एवढंच धनुराशीला करायचं आहे. म्हणजे हे वर्ष तुम्हाला भरपूर सारा पैसा देऊन जाईल. त्यानंतर येते म्हणजे मकर राशी. तर मकर राशीनं सुद्धा संध्याकाळच्या वेळी प्रदोषकाळी स्वच्छ आंघोळ करून नवीन कपडे घालून आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्याकडे वर्षभर लक्ष्मी स्थिर राहावी किंवा आपल्या कामात वाढ व्हावी, पैशात वाढ व्हावी, कर्ज बाजारातनं मुक्तता व्हावी, चार पैसे बॅलन्स पडावेत. यासाठी काय करायचं आहे तर संपूर्ण प्रदोष काळ जेव्हा सरतो, अगदी अंधार पडतो, त्यावेळी 27 नक्षत्रांची कॅलेंडरमध्ये म्हणा किंवा तुम्हाला गुगलला सापडतील, कुठेही सापडतील, 27 पंत्या लावायच्या. 27 पंत्यांना हळदी कुंकू लावत लावत त्या त्या नक्षत्रांची नावं घ्यायची आणि 27 पंत्या या एकाच ताटलीमध्ये लावून घराच्या बाहेर ठेवायच्या. त्याला गंध, फूल, अक्षदा आणि एक बत्तासा एवढा नैवेद्य दाखवायचा आणि 27 नक्षत्रांची शांती करून घ्यायची आपल्याला. ते सगळी पूजा अर्चा झाल्यावर एक थोड्या वेळ तुम्ही लक्ष्मीपूजनापाशी ठेवा आणि त्याच्यानंतर उचलून बाहेर ठेवलात तर वरती नक्षत्र आहेत सगळी, युनिव्हर्सचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सर्व काही बदल घडून जातील. त्याच वेळी आपल्याला थोडासा किराणा किंवा शिधा हे ब्राह्मणांना दान करायचं आहे. जमलं तर एखादं पिवळं वस्त्र सुद्धा तुम्ही ब्राह्मणांना दान करू शकता. पुढची रास आहे कुंभ रास. तर कुंभ राशीनं सगळ्यात पहिल्यांदा प्रदोषकाळी आंघोळ करून नवीन वस्त्र घालायची आहे. पांढरी वस्त्र वापरली तरीही चालतील. त्याचबरोबर सगळ्यात पहिल्यांदा लक्ष्मीपूजन सुरू करायच्या आधी 11 वेळा हनुमान चालिसा म्हणायची आहे आणि त्यानंतर लक्ष्मीपूजनाला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर एखादी डायरी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घ्यायची आहे. तुम्ही जर व्यापारी असाल तर खातेवही घ्या, नसाल तर साधी वही घ्या, डायरी घ्या, काही घ्या. तर रेड कलरची डायरी घ्यायची आहे. त्याच्यावर स्वस्तिक काढून 2 स्वस्तिक काढायचे, एक स्वस्तिक काढायचं कुंकाचं, दुसरं स्वस्तिक काढायचं हळदीचं. या दोन्ही स्वस्तिक काढून त्याची छानपैकी पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशीपासून त्याच्यावर अफर्मेशन लिहायला सुरुवात करायची आहे. अतिशय गरजेचं आहे लिखाण करणं या वर्षी आणि 27 पुढच्या 26 साली तुमच्यासाठी, त्यामुळं हे करायचं आहे.
साडेसातीचा काळ आहे, ब्रेसलेट जरूर वापरायचं आहे. त्याचप्रमाणे घराच्या बाहेर 5 दिवे लावायचे आहेत, जे आपण लावतो रात्रीच्या वेळी, जे 5 तुपाचे, अखंड तुपाचे किंवा तेलाचे दिवा आहेत सांगितले मी, तेच लावायचे आहेत. त्या प्रत्येकामध्ये 2-2 लवंगा टाकायच्या आहेत. लावायच्या आधी दिव्याची हळदी कुंकू फुल अक्षदा आणि बत्ताशाचा नैवेद्य दाखवून पूजा करायची आहे. नंतर सगळ्या ह्याच्यामध्ये 2 लवंग आणि 1 तुळशीचं पान दिवसा उजेडीच काढून ठेवा, ते पान त्यामध्ये टाकायचं आहे आणि 5 दिवे प्रज्वलित करायचे आहेत. आता रात्रभर कोणते दिवे टिकतील, 3 टिकतील, 2 टिकतील, त्याच्यावर तुमचा पुढं पैसा कसा येणार हे अवलंबून आहे. वेळ झाला जवळ असेल तर एक महादेवाच्या देवळात सुद्धा तुपाचा दिवा जरूर लावून यायचा आहे. आता रास आहे मीन रास, तर मीन राशीला पितळेचा दिवा अतिशय महत्त्वाचा आहे किंवा तुम्ही सिट्रीनचा दिवा वापरू शकता आणि फिरोजाचा दिवा सुद्धा मीन रास वापरू शकते. तर हे दिवे लावायचे आहेत, गंध फुल अक्षदा घालून त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर 108 वेळा महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे आणि तो दिवा लक्ष्मीपूजनापाशी तेवता ठेवायचा आहे रात्रभर. त्यामुळं फिरोजा दिवा हे वगैरे थोडा वेळ लावा आणि नंतर अखंड दिवा किंवा अखंड पंती आपली जी तुपाची आहे ती रात्रभर देवापाशी लावून ठेवा. त्याच्यानंतर दक्षिणावर्ती शंख घ्यायचा आहे, जो आपल्या पूजेमध्ये आहे तो. त्या शंखामध्ये तांदूळ भरायचे आहेत, एक चांदीचा शिक्का त्यामध्ये ठेवायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की हे माता लक्ष्मी माझ्या घरी स्थिर वास कर, माझा धंदा व्यापार नोकरी यात भरभराट होऊ दे, जे काही तुमचं आहे ते सगळं तिला म्हणायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दिवा मालवून जाईल, दिव्याचं काहीच करायचं नाहीये, पण त्यातले तांदूळ काढायचेत आपल्याला शंखातले. चांदीचा सिक्का आणि हे दक्षिणावर्ती शंख पूजेमध्येच ठेवायचा आहे आणि जो त्याच्यातले तांदूळ निघतील तो तांदूळ भात करून त्या दिवशी घरात सगळ्यांनी त्याचा भात खायचा आहे. थोडेसे चार का असेना पण ते गेले पाहिजेत. त्यावेळी लक्ष्मी आपल्या सगळ्यांकडं आरोग्य चांगलं राहील. साडेसातीमध्ये महत्त्वाचं आरोग्य चांगलं राहील आणि त्यामुळं लक्ष्मी आपल्याकडं येईल, नाहीतर पैसा सगळा दवाखान्यावारी जाईल. त्यापेक्षा हा उपाय करणं या वर्षी मीन राशीला जास्त गरजेचं आहे. तर पिवळे कपडे तुम्ही घालू शकता या दिवशी. तर जवळजवळ सगळ्या राशींचं मी सांगितलेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ हेही सांगा. बराच मोठा व्हिडिओ झाला आहे तरी पण ही सगळी माहिती देणं गरजेचं होतं. कसे वाटले उपाय, कसा वाटला व्हिडिओ या संदर्भातली माहिती घ्या.
सगळ्या राशींना 2026ची ब्रेसलेट आपल्या जवळ असणं हे नेहमी सारखंच गरजेचं आहे. ब्रेसलेटचं बुकिंग चालू झालं आहे. यावर्षी तुम्हाला ब्रेसलेटमध्ये ब्रेसलेट जर तुटलं तर ओवायला त्याच्यासारखाच एक दोरा आणि त्याबरोबर एक कॉईन मिळणार आहे की तुमचं ब्रेसलेट तुम्ही स्मशानभूमीमध्ये गेला, कुठं गेला, त्या ब्रेसलेटला काही झालं तरी कॉईन तुम्ही वर्षभर वापरू शकता. या प्रकारचं ब्रेसलेटचं यावेळचं डिझाईन आहे आपलं. तर लवकरात लवकर बुकिंग करा. किंमत वगैरे वरती त्या दिलेल्या नंबरवरती सगळी तुम्हाला माहिती मिळेल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत एकदा सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.